मित्रांनो, मागे देखील तुम्ही खासदार म्हणून ज्यांना निवडून दिलेलं होतं त्यांच्या सभांना मीच येत होतो, परंतु 5 वर्ष मध्ये ते मध्येच मला म्हणायला लागले डॉक्टर कोल्हे की दादा मला राजीनामा द्यायचा, माझं काम नाही खासदार, माझं काम मी सेलिब्रिटी आहे, मी सिनेमामध्ये काम करणारा नट आहे, मी अभिनेता आहे, मी मालिकेमध्ये काम करणारा त्या ठिकाणी कलावंत आहे, मी नाटक करणारा त्या ठिकाणी कलावंत आहे आणि त्याच्यामुळे माझं नुकसान होत आहे, मला राजीनामा द्यायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला मी स्पष्ट सांगतो, मी खरं बोलणारा, मी स्पष्ट सांगणारा कार्यकर्ता आहे. मी म्हणलं बाबा रे, लोकांनी 5 वर्षाकरता निवडून दिलंय, जरा कळ काढ, जरा कळ काढ, 5 वर्ष उद्या परत नको बाबा उभा राहू, परत मी नाही म्हणणार तुला उभा राहा. परंतु काय आता त्यांना झालंय, आता पुन्हा जोर बैठका सुरू झाल्या आणि आखाड्यामध्ये आलेले. मित्रांनो, खरोखरच मी सांगतो, ते मला म्हणायचे दादा मी सेलिब्रिटी आहे, त्यांनी किती संपर्क ठेवला आपल्याला माहिती आहे, ते किती अवेलेबल व्हायचे ते आपल्याला माहिती आहे. त्यांना अनेकदा त्यांच्या ज्या सिरियल असायच्या त्याच्या संदर्भात शूटिंग असायचं, त्याच्यावर त्यांना मुंबईला जावं लागायचं. तुम्हाला आता हवेली आणि शिरूर लोकसभा मतदारसंघाला ठरवायचं आहे की तुम्हाला काय सम्राट खासदार पाहिजे का नट सम्राट खासदार पाहिजे, हे तुम्ही त्या ठिकाणी बघा. मित्रांनो, मागच्या काळामध्ये खरोखर शिवाजीरावांनी काम केलेलं आम्ही बघितलं, परंतु त्यावेळेस आमची विचारधारा त्यांची विचारधारा वेगळी होती आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या विरुद्धामध्ये भूमिका घेतली.
अरे 334 वर्ष छत्रपती संभाजी महाराजांची समाधी वडू तुळापूरला होती. काही लोक खासदार होते, काही लोक मंत्री होते, काही लोक पालकमंत्री होते. आज प्रश्नच विचारतो, एवढी वर्ष वडू तुळापूरला छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळाला रुपयाचा निधी का दिला नाही? याचा आधी उत्तर जनतेला द्या. ज्याला नटसम्राट म्हणवताना या माणसानं इतिहासाला उजाळा दिला का नाही हे एकदा जनतेसमोर होऊन जाऊ द्या. आज जेव्हा निधी दिला, माझ्या राजांचा इतिहास 157 देशांमध्ये पोहोचला. आणि जर तुम्ही नटसम्राट म्हणून हिनवत असाल ना, तर सगळी प्रलोभनं असताना आणि 10-10 वेळा इकडे ये याचे फोन असताना पण भूमिका कोणी बदलली ते जनतेला माहितीये. मी मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या तत्वांशी विचारांशी प्रामाणिक राहिलोय. असं जर असेल तर मग नटसम्राट आणि कार्यसम्राट दोन्ही असलेलं चांगलं, पलटी सम्राट आणि खोके सम्राट असण्यापेक्षा, एवढं आपलं साधं म्हणणं आहे. आणि म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती, निवडणूक संदर्भ.